नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज शेअर मार्केटबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. अमेरिकेने आपल्या धोरणात केलेल्या बदलामुळे मोठ्या संख्येत शेअर मार्केटमध्ये गिरावट सुरू झालेली आहे आणि शेअर मार्केट पडत आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य गुंतवणूकदार घाबरलेला आहे. परंतु याबद्दल घाबरण्याचं कारण नाही आहे. ही आता संधी आहे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याची. तर या माध्यमातून मी तमाम बहुजन युवकांना, विशेष करून आगरी, कोळी, कुणबी जे स्थानिक भूमिपुत्र आहे यांना विनंती करेन की अशा पडत्या काळात आपण शेअर मार्केटमध्ये प्रवेश करावा. आपला खातं नसेल तर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये म्हणा, H D F C bank असेल, खाजगी किंवा राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं काढा, एस बी आयमध्ये खातं काढा आणि एक शेअर मार्केटचं डीमॅट अकाउंट ओपन करून चांगल्या चांगल्या कंपनीचे शेअर्स घ्या, जेणेकरून भविष्यामध्ये या शेअरची किंमत चांगली होईल आणि शेअर मार्केटमध्ये पडणं ही अत्यंत आता मोलाची संधी आलेली आहे. कारण ज्यावेळा मार्केट पडतं त्यावेळेला चांगल्या चांगल्या कंपनीचे शेअर घेण्याची संधी कमी प्राईजमध्ये आपल्याला मिळते. म्हणून यावेळेला मी अशी विनंती करेन की आपण जास्तीत जास्त संख्येनं डीमॅट अकाउंट ओपन करा आणि चांगल्या चांगल्या कंपनीचे शेअर्स घ्या. मग एस बी आयचे घ्या, मारुती सुझुकीचे घ्या, केमिकल कंपन्यांचे घ्या, एच डी एफ सीचे घ्या, की जेणेकरून आर्थिकदृष्ट्या आपल्याला सबल होण्यास त्याचं काम होणार आहे. काही म्युच्युअल म्युच्युअल फंडामध्ये देखील आपण काही रक्कम गुंतवा. तसेच मेडिक्लेम, आपलं आरोग्य सुधारण्यासाठी किंवा आरोग्याच्या भावी मदतीकामी एक मेडिकलचा इन्शुरन्स काढा. तसेच टर्म इन्शुरन्स लाईफसाठी, आपल्या लाईफसाठी टर्म इन्शुरन्स काढा, जेणेकरून आपल्या कुटुंबाचा त्याच्यात फायदा होणार आहे. पडत्या काळा पडत्या मार्केटमध्ये जे जे मोठमोठ्या कंपन्या आहेत त्यांचे शेअर्स आहेत ते पडतात आणि काही मंडळी शेअर मार्केटमध्ये आता शेअर मार्केट बुडणार, शेअर मार्केट खाली आल्यामुळे लोकांचे एवढे एवढे पैशाची नुकसान झालं असं काही बातम्या पसरतात आणि सामान्य माणूस शेअर मार्केटपासून दूर जातो. तर अशा भुलथापांना आपण बळी पडू नका आणि भविष्याच्या भावी गुंतवणुकीच्या दृष्टीनं ही संधी आहे आणि चांगल्या चांगल्या कंपन्यांचे म्हणजे निफ्टी फिफ्टीचे जे असतात पहिल्या टॉप पन्नास कंपनीचे शेअर्स घ्या, आर्थिक नियोजन करा आणि भावी वाटचाल यशस्वी करा अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.